चांदवड शहरात शिवसेना संपर्क कार्यालय पेट्रोल पंप चौफुली येथे हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त भव्य प्रतिमा पूजन आयोजित करण्यात आले होते. पेट्रोल पंप चौफुली येथे उभारण्यात आलेला स्टेज येणाऱ्या जाणाऱ्या प्रवाशांचे लक्ष वेधून घेत होता. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन शिवसेना जिल्हा प्रमुख नितीनदादा आहेर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्याचबरोबर आझाद हिंद सेनेची स्थापना करणारे थोर स्वातंत्र्य सेनानी सुभाषचंद्र बोस यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेचे पूजन शिवसेना तालुका प्रमुख विलास नाना भवर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. त्यानंतर वंदनीय हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या भव्य उभारण्यात आलेल्या प्रतिमेचे पूजन शिवसेना शहर प्रमुख प्रसाद प्रजापत, माजी नगरसेवक राजकुमार संकलेचा यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. सदरचा परिसर हिंदू हृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा विजय असो घोषणांनी दुमदुमून गेला होता. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिवसेना शहर संघटक सचिन खैरनार यांनी केले. सदर कार्यक्रमास शिवसेना उपतालुका प्रमुख सागर बर्वे, शिवसेना उपशहर प्रमुख शंभूराजे खैरे, शिवसेना उपशहर प्रमुख धीरज संकलेचा, शिवसेना उपशहर प्रमुख तौफिक शेख, वाहतूक सेनेचे अकबर पठाण, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहराध्यक्ष प्रकाश शेळके, चामको बँकेचे संचालक जाहिद घासी, वसीम शेख, ज्येष्ठ शिवसैनिक सुनील बागुल, कार्यालयीन प्रमुख विष्णू कोतवाल, युवा सेनेचे सौरव देशमाने, मिनाज शेख, सलमान मलिक, अशोक शिंदे, दत्तूकाका सोनवणे, अब्रार शहा, नंदू शिरसाट, भाऊसाहेब वाघ ढवण आदींसह शिवसैनिक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.